याचा फायदा काय असतो मित्रांनो की तुमचं इतर अधिकारामध्ये नाव जेव्हा असते तेव्हा तुम्ही कोणतीच तिथे खरेदी विक्रीचे व्यवहार करू शकत नाही, ती जमीन तुम्ही विकू शकत नाही, कोणाला भाड्याने देऊ शकत नाही, काहीच कोणताच व्यवहार करू शकत नाही, फक्त ती जमीन तुम्ही कसू शकतात. पण या अशा प्रकारे जर बत्तीस मचे तुम्हाला प्रमाणपत्र भेटले तर ती तुम्ही तुम्ही जमीन विकू शकतात. आणि मी प्रूफ पण दाखवणार आहे तुम्हाला की एक माझ्याजवळ फेरफार आहे, त्याच्यात कोणत्या कलमनुसार त्यांनी तो भोगवटदार आणि मूळ कब्जेदारमध्ये त्यांचं नाव ॲड केलेलं आहे त्याची मी पूर्ण माहिती देणार आहे आणि तो तुम्हाला फेरफार पण मी दाखवतो. अन्वये खरेदी खत प्रमाणपत्र मिळाल्याने कुळ हे कायम झाले व त्यां मूळ मालकाचे इतर हक्कातील नाव कमी करून कब्जेदार सदरी दाखल करून मूळ मालकाचे नाव कमी करण्यात आले. म्हणजे याच्यात तुम्हाला समजत असेल की जो कब्जेदार होता त्याचं नाव कमी कर करण्यात आलं आणि जे कुळ होतं त्याला मालक. नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक इम्पॉर्टंट व्हिडिओ घेऊन आलेला आहे की मी कुळ लावण्याचे भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत की एखाद्या जमिनीवर कुळ कसं लावायचं. पण आजचा इम्पॉर्टंट एवढा व्हिडिओ आहे की एखाद्याने जर आपल्या जमिनीवर किंवा आपण जर एखाद्याच्या जमिनीवर जर कुळ लावलं असेल तर त्या जमिनीवर आपला जो सातबारा असतो त्या सातबाऱ्यावर आपलं इतर हक्कामध्ये आपलं नाव राहते. ते तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की इतर हक्कामध्ये आपलं नाव असते. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहेत की इतर हक्कामधलं जे नाव असतं ते कमी करून आपलं मूळ कब्जेदार किंवा भोगवटदार या जागी आपलं नाव कशा प्रकारे आणायचं त्याची आपण आज पूर्ण प्रोसिजर सम समजवणार आहे मी. आणि मी प्रूफ पण दाखवणार आहे तुम्हाला की एक माझ्याजवळ फेरफार आहे, त्याच्यात कोणत्या कलमनुसार त्यांनी तो भोगवटदार आणि मूळ कब्जेदारमध्ये त्यांचं नाव ॲड केलेलं आहे त्याची मी पूर्ण माहिती देणार आहे आणि तो तुम्हाला फेरफार पण मी दाखवतो. तर मित्रांनो, हा तो फेरफार आहे आणि मी तुम्हाला समजवतो की याच्यात कशा प्रकारे त्यांनी तो मूळ कब्जेदारमध्ये त्यांचं नाव ॲड केलेलं आहे ते पहिले आपण हा फेरफार वाचून घेऊया. फेरफारचा प्रकार आहे अनोंदणीकृत फेरफार आणि नोंदणीचा प्रकार आहे इतर फेरफारमध्ये आणि फेरफारची दिनांक आहे दोन हजार सोळाची आहे. त्याच्यात त्यांनी लिहिलेलं आहे की बाजूस दाखल केलेल्या जमिनीचे कुळ कुळ भागवत नामदेव खुने यांनी कुळ कायदा कलम प्रमाणपत्र अन्वये जमिनीची किंमत चौदा हजार दोनशे चौवेचाळीस दिनांक दोन हजार सोळा रोजी तहसीलदार बार्शी यांचे नवे चेक जमा केल्याने अन्वये खरेदी खत प्रमाणपत्र मिळाल्याने कुळ हे कायम झाले व त्यां मूळ मालकाचे इतर हक्कातील नाव कमी करून कब्जेदार सदरी दाखल करून मूळ मालकाचे नाव कमी करण्यात आले. म्हणजे याच्यात तुम्हाला समजत असेल की जो कब्जेदार होता त्याचं नाव कमी कर करण्यात आलं आणि जे कुळ होतं त्याला मालक केलेलं आहे. इथे तुम्ही बघत असतील कुळ हे मालक झाले आणि जे इतर त्यांचे जे नाव होतं कब्जेदार म्हणून त्यांचं नाव तिथे कमी करण्यात आलेलं आहे. तर आपण ती पूर्ण प्रोसिजर समजून घेऊया आणि ते कोणते प्रमाणपत्र आहे आणि कोणत्या कायद्यान्वये खरेदी खत खरेदीचे प्रमाणपत्र मिळाले आहे ते पण मी तुम्हाला पुढे समजवतो. तर मित्रांनो, आता अशा कुळाला जमिनीची मालकी मिळवण्याकरता काय करावं लागेल ते आपण पहिले बघून घेऊया.
तर साहजिकपणे कुळ कायदामधील जमीन बत्तीस आणि बत्तीस ग आणि इतर महत्त्वाच्या तरतुदीनुसार जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण करून कुळाला त्या जमिनीची मालकी मिळू शकते. ही जी सगळी प्रक्रिया आहे ती शेतजमीन न्यायाधिकरण यामध्ये चालते. म्हणजेच उप सद्यस्थितीत तहसीलदार जे असतात त्यांच्याकडे ती शेतजमिनीची न्यायाधिकरणाचे अधिकार त्यांना दिलेले आहेत. म्हणजेच कोणाला अधिकार दिलेले आहेत, जे स आपले त तहसीलदार आहेत त्यांना ते अधिकार दिलेले आहेत. म्हणजे एखादं कुळ आहे त्याला मालक कसं बनवायचं, भोगवटदार म्हणजे त्यांना द्यायची की नाही द्यायची त्याचे पूर्ण अधिकार त्यांना दिलेले आहेत. म्हणजे असं जर तुम्ही बघितलं तर एखाद्या जमिनीचे कुळ आहे की नाही ते ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे, तहसीलदाराला आहे. एखाद्या व्यक्तीचे कुळ घोषित करण्याचा अधिकार पण तहसीलदारांना आहे. एखादी व्यक्ती कुळ झाल्याचे खरेदीची किंमत ठरवून त्या खरेदीची किंमत भरून घेणे ते पण कार्यवाही कोणाची आहे, तहसीलदारांची आहे. त्यानंतर त्या खरेदीची किंवा विक्रीची सर्टिफिकेट देणे हे कोणाचं काम आहे, तहसीलदार यांचंच आहे. सगळे काम आहे ते शेतजमीन न्यायाधिकरण अर्थात तहसीलदार यांच्या कार्यालयामार्फतच पूर्ण केले जाते. म्हणजे जे हे सगळं काम आहे, जी आपली इतर अधिकारामध्ये नाव असतात ते मूळ कब्जेदार किंवा भोगवटदारमध्ये नावं जी करायची असतात त्यासाठी तुम्ही तुम्हाला समज समजवलं की त्यांनी तिथे प पैसे पण भरलेले आहेत. तर किती पैसे आणि कशा प्रकारचे भरायचे आहेत पैसे ते पण मी तुम्हाला पुढे समजवतो. साहजिक ज्या कुळाला आपल्या जमिनीची मालकी हवी असेल त्या स्थानिक तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन जी काही अपेक्षित कार्यवाही क करणार आहेत ती कार्यवाही पूर्ण करणे अपेक्षित आहे. ती कारवाई एकदा पूर्ण झाली की काही रक्कम आणि नजराणा असेल तो निश्चित झाला आणि ते सरकारच्या तिजोरीत जमा कर केलं की त्या कुळाला त्या जमिनीची मालकी मिळू शकते. म्हणजे ती नजराणा असतो, जी रक्कम असते, मी तुम्हाला दाखवलं की ह्याच्यात दाखवलेलं आहे की चौदा हजार दोनशे चौवेचाळीस ही रक्कम कोणती आहे ते पण मी तुम्हाला समजवतो. आणि ही रक्कम मित्रांनो तुमचा जो कर असतो, शासकीय जो ब बाजारभावाप्रमाणे आपल्या सातबाऱ्यावर जो क कर लावलेला असतो त्याच्या चाळीस की पंचेचाळीस पर्सेंट तिथे कर भरायचा असतो, पट आपल्याला तिथे खरेदी करायची असते. म्हणजे एखाद्या जमिनीला समजा दहा रुपये कर लागलेला आहे म्हणजे सातबाऱ्यावर, तर त्याचे चाळीस पट आपल्याला तिथे पैसे भरून ते आपल्या खरेदीचे आपल्याला सर्टिफिकेट दिलं जातं. तर मी तुम्हाला दाखवतो की कोणत्या कलमनुसार ते त्यांनी सर्टिफिकेट बनवलेले आहे ते पण आपण बघणार आहेत. तर बत्तीस म चे प्रमाणपत्र इथे तुम्ही बघत असतील मित्रांनो, बत्तीस म चे प्रमाणपत्र आहे ते बत आणि अन्वये जमिनीची किंमत चौदा हजार दोनशे चौवेचाळीस रुपये आहे. तर आपली जी ही किंमत आहे ती क कोणती असते की आपली जो बाजारभावाप्रमाणे शासकीय बाजारभावाप्रमाणे जी ती रक्कम असते ती आपल्याला तहसीलदारकडे जमा करायची असते. ती पण क कशाने, चेकने जमा तिथे करायची असते. मग कुळ कायदा कलम बत्तीस म, आता हा बत्तीस म तुम्हाला माहीत असो किंवा नसो हे मला माहीत नाही आहे, पण बत्तीस म नुसार ही सगळी प्रोसिजर होते आणि त्या ख बत्तीस म अन्वये खरेदीचे प्रमाणपत्र तिथे दिले जाते. खरेदीचे म्हणजे आपण जी आपलं कुळात नाव असते, कुळात आपले नाव असल्यानंतर आपण त्या सातबाऱ्याची खरेदी आपल्याला करायची असते, ती पण तहसीलदाराला पैसे भरून, आणि नंतर त्या खरेदीचे सर्टिफिकेट आपल्याला देत दे दिलं जातं.
आणि मग कुळ हे मालक तिथे होतात. कुळ कायदा कलम बत्तीस म अन्वये खरेदीचे प्रमाणपत्र आपल्याला तिथे दिले जाते आणि नंतर तिथे आपल्याला जे कुळ हे असतात ते मालक तिथे बनले जातात आणि जे कुळात इतर हक्कातील जी नावे असतात ती मग तिथे कुठे असतात, कब्जेदारमध्ये नावं येतात आणि सदर खाली दाखल करून मूळ मालकाचे नाव तिथे कमी केले जाते व इतर अधिकारातील कुळ कायदा त्रेचाळीसचे पात्र शेरा नोंदवला जातो तिथे. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की एखाद्या जर जमिनीवर कुळ असेल तर कशा प्रकारे आपण भोगवटदार किंवा मूळ मालकमध्ये आपण आपलं नाव करू शकतात, म्हणजे सातबाऱ्यावर आपलं नाव आणू शकतात. याचा फायदा काय असतो मित्रांनो की तुमचं इतर अधिकारामध्ये नाव जेव्हा असते तेव्हा तुम्ही कोणतीच तिथे खरेदी विक्रीचे व्यवहार करू शकत नाही, ती जमीन तुम्ही विकू शकत नाही, कोणाला भाड्याने देऊ शकत नाही, काहीच कोणताच व्यवहार करू शकत नाही, फक्त ती जमीन तुम्ही कसू शकतात. पण या अशा प्रकारे जर बत्तीस मचे तुम्हाला प्रमाणपत्र भेटले तर ती तुम्ही तुम्ही जमीन विकू शकतात. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल आणि काही जर तुमचे अजून काय शंका असतील किंवा प्रश्न असतील ते नक्कीच तुम्ही मला विचारू शकतात कॉमेंटमध्ये आणि न आपण जर त्या कॉमेंट तुमचे चांगले असतील तर त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा पण आपण प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, व्हिडिओ पण आवडला असेल, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि नवीन कोणी चॅनलवर आला असेल तर पहिले सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला भेटेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.